आपल्याला गोलंदाजी मार्कवरती स्ट्रायकिंग एंडला मनोज दिसेल. पहिला चेंडू बाउंड्री, पहिला चेंडू सुरेख चेंडू, अप्रतिम दर्जेदार आणि फलंदाज टाटा बाय बाय दर्शन दिले. मैदानाच्या आतवरती घेऊन जाताना पाहायला मिळालाय. आखोर टप्प्याचा चेंडू होता, मोठा फटका समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि चेंडू मध्ये झाली दुरी निर्माण आणि यष्टांवरती चेंडू जाऊन आपटलाय. पहिल्या चेंडूवरती विकेट आणि शेवटच्या चेंडूवरती टाटा बाय बाय. दोन धावा खर्च केलेत. पुढे परत आलिक्य दाखवलं होतं, वाचलंय गोलंदाजाने आणि त्यानंतर मात्र चेंडू परत एकदा यष्टींवरती जाऊन आदळतोय. धक्का क्रमांक चौथा बसतोय तो मळगाव संघाला. पंचावन्न धावांचा पाठलाग करत असताना डीजे या धावफलकावरती पूर्ण होत आहेत. परत एकदा आखूड टप्प्याचा चेंडू त्यावरती पुढे नेऊन अर्धा पिच वरती उभा केलाय फलंदाजाला. पुढे जाऊन परत आलिक्य दाखवून सिंगल घेण्याचा इरादा समीरचा. हा आशेचा किरण वाटत होता मळगाव संघाच्या बाजूने आणि तो देखील या तिसऱ्या षटकातील शेवटच्या चेंडूचा विकेट होतोय तो मात्र Sameer back to the pavilion.
कोट्या नाईकचा फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे झेल खाली, झेल टिपला गेलाय. एक गडी बाद एक. चांगली गोलंदाजी आहे. आजच्या या संपूर्ण दिवसात या गोलंदाजाने प्रभावित केलाय. सिंधुदुर्ग स्तरावरती उत्कृष्ट गोलंदाज म्हणून आपली वर्णी का लागते त्याचं ज्वलंत उदाहरण आपण मैदानावरती पाहतोय. गोलंदाज Ankush Bambardekar. ठीक आहे. यावेळी मात्र चांगला चेंडू त्याच्यावरती खोदून काढण्याचा प्रयत्न, मिड ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक, अजून एक सफलता. सलगच्या दोन चेंडूवरती दोन गडी बाद केलेत. या मैदानाला वाचलं गेलंय. खेळपट्टीचा अनुभव काय असतो मातीच्या विकेटचा, Ankush Bambardekar यांनी चांगली खेळपट्टी वाचून घेतली आहे. दोन चेंडूवरती दोन गडी बाद, सांघिक धावफलक दोन गडी बाद एक धाव.
सेवा करणारा हा खेळाडू आहे, अविरत सेवा करणारा खेळाडू Ankush Bambardekar. यावेळी समोरच्या दिशेने फटका फसलाय, क्षेत्ररक्षक मिड ऑफ मध्ये. यावेळी मात्र फटका साजलाय, परंतु क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, झेल टिपला गेलाय. ही चांगली.